नमस्कार, आपण आत्ता जो व्हिडिओ बघणार आहोत ह्याच्यामध्ये नवरात्रीत पाळायचे नियम हे आपण बघणार आहोत. बरेच जण चुकीचे काहीतरी नियम फॉलो करतात ज्याचा तुम्हाला काहीही फायदा होत नाही. त्याने फक्त तुम्हाला स्वतःचं मानसिक समाधान मिळतं की बाबा मी काहीतरी नियम पाळतो, तर असं करू नका. स्त्रियांनी आणि पुरुषांनी दोघांनीही नवरात्रामध्ये उपवास करून तुम्ही देवीची उपासना करू शकता. जर तुम्हाला 9 दिवसांचा उपवास शक्य नसेल तर तुम्ही निदान पहिला दिवस आणि अष्टमीचा दिवस या 2 दिवशी उपवास करा. हेही शक्य नसेल तर निदान धान्य फराळ करा, कारण नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये तमोगुणी आहार घेऊ नये. त्यामुळे धान्य फराळ म्हणजे जे आपण भाजून जेवण बनवतो, म्हणजे जसं पोहे असेल, उपमा असेल, या स्वरूपातलं अन्न तुम्ही घेऊ शकता, फळाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता. नॉनव्हेज, मांसाहार, मद्यपान हे बंद करा. त्याचबरोबर बरेच जण दाढी न करणं, चप्पल न घालणं अशा प्रकारचे काहीतरी नियम करतात. ह्याला शास्त्रामध्ये कुठलाही आधार नाहीये. जर का तुम्ही कुठलं अनुष्ठान घेतलं असेल, म्हणजे जसं सप्तशती असेल, नामावली असेल, रोज तुम्ही आरती, नैवेद्य, पूजा या प्रकारचं जर काही करत असेल तर तुम्ही सीमोल्लंघन करू नका, म्हणजे तुमची जी सीमा आहे ती पार करू नका. कारण घटस्थापनेमध्ये किंवा नवरात्रामध्ये वाईट शक्ती सुद्धा खूप सक्रिय असतात, त्यामुळे तुमच्या उपासनेमध्ये खंड येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो आपली सीमा पालटून कुठे जाऊ नका. झोपताना घोंगडी किंवा जमिनीवर झोपा, चटईवरती झोपा. गादी आणि उशा म्हणजे काय तर सुख सोयी ज्या आहेत त्याचा तो आपल्याला थोडासा त्याग करायचा आहे. एवढे नियम जरी पाळले तरी खूप झाले. महिलांनी विशेषतः या 9 दिवसांमध्ये साडी नेसा, केस बांधलेले ठेवा. मोकळ्या केसांमध्ये वाईट शक्तींचा संचार लवकर होतो, म्हणून केस मोकळे ठेवू नका. गजरा घाला. गजऱ्यामधनं जो फुलांचा सुगंध येतो त्या सुगंधामुळे तुमचं डोकं शांत राहतं, मन प्रसन्न राहतं आणि देवाच्या भक्तीमध्ये आपलं लक्ष लागतं. ह्या दिवसांमध्ये सौभाग्य वायन घालायला विसरू नका. याच्या मागे एक वेगळी एक कथा आहे. ज्या वेळेस तुम्ही देवाला नमस्कार करता तेव्हा देवता कोणाच्याही चेहऱ्याकडे किंवा या स्वरूपात बघत नसते, पण जेव्हा एखादी सौभाग्य स्त्री जेव्हा तिच्या बांगड्यांचा आवाज नमस्कार करताना करते, त्या बांगड्यांच्या आवाजावरून देवता तुम्हाला अखंड सौभाग्यवती भव आणि सुखी भव असा आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या hindu परंपरेमध्ये सौभाग्य वायनाला अत्यंत महत्त्व आहे. मंगळसूत्र नक्की घाला. मंगळसूत्रामागे बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांना माहिती असतील. हल्लीच्या काळामध्ये मंगळसूत्र घालणं हे टाळलं जातं, पण शक्यतो तुमच्या अनाहत चक्रापर्यंत येणारं मंगळसूत्र ज्याच्यामध्ये 2 वाट्यांचा समावेश असेल अशाच मंगळसूत्राचा वापर करा. कारण ह्या ज्या वाट्या आहेत ह्या पिरॅमिड्सचं काम करतात. तुमच्या शरीरामधून ज्या काही लहरी बाहेर पडतात त्या लहरी आणि बाहेरून येणाऱ्या लहरी याचा ताळमेळ घालण्याचं काम या मंगळसूत्राच्या 2 वाट्या करत असतात. त्यामुळे त्या स्त्रीचं डोकं शांत राहतं आणि वाईट गोष्टींपासून म्हणजे वाईट व्हायब्रेशनपासून त्या स्त्रीचं रक्षण होतं. या मंगळसूत्रातले जे काळे मणी आहेत ते तुम्हाला नजरबाधेपासून रोखण्यासाठी मदत करतात. त्यामुळे मंगळसूत्राचा वापर नक्की करा. तुमच्या पायातली जी जोडवी आहेत ती तुमचं चित्त शांत ठेवण्याचं काम करतात. चांदी ही पायामध्ये किंवा कमरेखाली धारण करावी आणि सुवर्ण हे वरच्या भागामध्ये धारण करावं. सोनं घालण्याच्या मागचं कारण सुद्धा शास्त्रीय असं आहे की जर आपल्या अंगावरती सोनं असेल त्यावेळेस त्या सोन्यापासून मिळणारे जे चांगले व्हायब्रेशन्स आहेत ते आपल्याला मिळतात. आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा त्या सोन्याची झीज होते, त्या सोन्याचा अंश आपल्या शरीरावरून जातो आणि त्याच्यामुळे जे सगळ्यात चांगले व्हायब्रेशन्स आहेत ते आपल्याला मिळतात. सोन्यामध्ये सगळ्यात जास्त शक्ती आहे व्हायब्रेशन्स अट्रॅक्ट करण्याची. तेव्हा जेव्हा तुम्ही उपासनेमध्ये असता, तुम्ही बघितलं असेल की आपण पूजेला बसताना सोन्याचे दागिने आवर्जून घालतो, तर ह्या ज्या चांगल्या शक्ती खेचून घेण्यामागचं जे कॅपॅसिटी आहे ती सोन्यामध्ये आणि तांब्यामध्ये आहे. त्यामुळे आपण सोनं आणि तांब्याला प्राधान्य देतो. तुम्हाला याला सोपं करून सांगायचं असेल तर मोबाईलमध्ये जे सिम कार्ड आपण वापरतो त्याच्यामध्ये सोन्याचा वापर केला जातो, कारण सोनं हे सगळ्यात फास्ट फ्रिक्वेन्सी कनेक्ट करतं. त्यामुळे सोन्याचे दागिने घाला, सोन्याचे काहीतरी वस्तू तुमच्या अंगावरती घाला. म्हणून पुरुषांनी सुद्धा कानामध्ये बाळी किंवा गळ्यामध्ये चेन या प्रकारचं तत्सम सोनं वापरावं, कारण त्या सोन्यामुळे मिळणारे फायदे सुद्धा वेगळे आहेत. परंपरा म्हणून जरी तुम्ही पाळत नसाल तरी ह्याचे चांगले मिळणारे फायदे याच्यासाठी तुम्ही याचा वापर नक्की करा. धन्यवाद.